जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आता थोड्या वेळात संविधान रथ येणार आहे. आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. पारशीचे मंडळी आहे आणि भीमसैनिक आहे. या त्या ठिकाणी आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकात आता संविधान रथ येणार आहे आणि प्रत्येक गावात जाणार आहे, म्हणजे पारशिवनी, करंबाड, मग तिकडे समोर समोर जाणार आहे. काल आम्हाला मनसरमध्ये दिसले, त्या ठिकाणी आम्ही स्वागत केलं. आता आमच्या पारशिवनीमध्ये येत आहे, तर आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्याला तुम्हाला आता रथ कसा आहे, संविधान रथ तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी आता थोड्याच वेळात संविधान रथ येणार आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी. आणि या ठिकाणी आम्ही पूर्ण तयारी केली आहे. आता आमची त्यांचे स्वागत करणार आहे. या ठिकाणी सुधाकरजी मेंगर, आकाश लांजेवार, Amollanjewarvlogs, प्रवीण, प्रणय बोरकर या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत. तर नगरपंचायत सगळे कार्यकर्ते आणि अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे.
झाली पाहिजे.
चला, या ठिकाणी संविधान रथ आलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक पारशिवनी. या ठिकाणी नगरपंचायत, आशा वर्कर सगळे या ठिकाणी उपस्थित आहे. तर संविधान चौक, सॉरी, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी संविधान रथ आलेला आहे. भावांनो, बघू शकता किती मोठा आहे आणि या ठिकाणी संविधान वाचन होणार आहे.
मी भारताचे लोक भारताचा लिंगनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा देशाच्या सर्व नागरिकांसह सामाजिक, आर्थिक व राजनैतिक
मी तुम्हाला फोन केला.
भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 1935च्या कायद्याने ही मागणी अधिक जोर धरू लागली. 1940 ते 1946 या कालखंडात भारतीय राजकारणात भारत छोडोचा लढा.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
ब्रिटिश भारताच्या एकूण 200 जागा काँग्रेस आणि 73 जागा मुस्लिम याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
घडल्या. या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक घटनेवर आपली प्रतिक्रिया नोंदवित होते. भारतीय संविधान निर्मितीमध्ये कॅबिनेट मिशन योजनेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारताला
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो,
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी संविधान रथ आलेला आहे आणि या ठिकाणी नगरपंचायतचे सगळे अधिकारी, BDO साहेब, सुधाकरजी मेंगर, बाकी सगळे भीम सैनिक सगळे उपस्थित आहे या ठिकाणी. या ठिकाणी आता संविधान वाचन होणार आहे आणि नगरपंचायतचे सगळे कार्यकारी अधिकारी, आशा वर्कर, सुधाकरजी मेंगर, मुख्य कार्यकारी अधिकारी या ठिकाणी संविधानाची प्रतिज्ञा घेत आहे.
अध्यक्ष, 9 डिसेंबर 1946 पासून सुरू झालेल्या संविधान प्रक्रियेला 26 नोव्हेंबर 1949 ला सांगता झाली. म्हणजे 2 वर्ष 11 महिने 18 दिवस या कालावधीमध्ये भारतीय संविधान लिहिलं गेलं, जे जगातील सर्वात मोठं लिखित स्वरूपातील संविधान आहे. आणि ते संविधान या देशाचं वैशिष्ट्य असं आहे, या संविधानाचं वैशिष्ट्य असं आहे, हे संविधान कोणत्या देशाला अर्पण करण्यात आलेलं नाही, तर हे संविधान या देशातल्या नागरिकांनी स्वतः प्रत अर्पण करून घेतलेलं आहे. आणि 26 जानेवारी 1950 ला हे संपूर्ण देशात लागू झालं आणि हा भारत देश प्रजासत्ताक देश म्हणून संपूर्ण जगामध्ये ओळखला जातो आहे. त्या संविधानाला 26 जानेवारी 2025 ला 75 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि या संविधानाचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो. आणि म्हणूनच भारत सरकारने घर घर संविधान हा उपक्रम सुरू केलेला आहे. 26 नोव्हेंबर 2024, नोव्हेंबर 2025 या पूर्ण वर्षभरामध्ये हा घर घर संविधान उपक्रम राबविला जाणार आहे. त्याच अंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाअंतर्गत हा एक संविधान रथ भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
भारत माता की! भारतीय संविधानाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धन्यवाद.